बुद्धाय. मी अ, विनोद चांदमारे, लॉर्ड बुद्धा टी व्हीसाठी संभाजीनगरमधून. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिनानिमित्त या ठिकाणी रिपब्लिकन पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी खासदार आणि लाँग मार्चचे प्रणेते आदरणीय कवाडे आहेत. लॉर्ड बुद्धा टी व्हीमध्ये आपलं अ, आज डॉक्टर बाबा मराठवाडा विद्यापीठाचा आपण दिन आपण अ, साजरा होत असताना आपण अ, म्हणजे शिक्ष अ, जी पेनाची लढाई आणि अ, नुकताच झालेला भीमा कोरेगावचा अ, म्हणजे एक जानेवारीचा अ, विजयस्तंभाची मानवंदना हे.
सर्वप्रथम सोळा वर्षाच्या अथक संघर्षानंतर मराठवाडा विद्यापीठाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला. तेव्हापासून सातत्याने मी औरंगाबादच्या विद्यापीठाच्या गेटसमोर आमच्या दलित मुक्तीसेनेपासून तर आजच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षापर्यंत दरवर्षी चौदा जानेवारीला नामांतर दिन अभिवादन सभा आयोजित केली जात असते आणि दरवर्षी मी सातत्याने न चुकता या नामांतर दिनी औरंगाबादला उपस्थित राहून या नामांतराच्या लढ्यामध्ये जे भीमसैनिक शहीद झाले, ज्यांच्या संसाराची धूळधाण झाली, ज्यांचे घरदार पेटवले गेले, या सर्व त्यागातून कुर्बानीतून नामांतराचा सूर्य उगवला आणि मराठवाडा विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ झाले. म्हणून दरवर्षी चौदा जानेवारीला नामांतर दिनी मी आपल्या हजारो भीमसैनिकांच्या सोबत विद्यापीठ गेटसमोर पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नामांतर अभिवादन सभेमध्ये उपस्थित राहत असतो. हा नामांतराचा लढा असेल किंवा एक जानेवारी अठराशे अठरामध्ये पाचशे आमच्या पूर्वजांनी, शूरवीर पूर्वजांनी जो संग्राम त्या ठिकाणी केला भीमा कोरेगावला, आणि त्या ठिकाणी <clears throat> पेशव्यांचा दारुण पराभव झाला, त्यामध्ये देखील आमचे पूर्वज लढता लढता जे धारातीर्थी पडलेत त्यांना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी <clears throat> Bhima कोरेगावला एक जानेवारीला आम्ही जात असतो. हा लढा सारखाच आहे.
तो लढा इंग्रजांना सोबत घेऊन पेशव्याच्या विरुद्ध लढला गेला. तोही दलितांच्या स्वातंत्र्य लढाच होता. आणि ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळावा हा जो नामांतराचा लढा झाला, हा देखील दलितांच्या, अस्पृश्यांच्या, विस्थापितांच्या, वंचितांच्या अस्मितेचा लढा होता. आणि त्यामुळे भीमा कोरेगावपासून तर औरंगाबादच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ ही जी संघर्षाची वाटचाल जी सुरू आहे ही सातत्याने अशीच चालू राहिली पाहिजे. कारण संघर्षाशिवाय कोणताही समाज, कोणती व्यक्ती पुढे जाऊ शकत नाही, प्रगती करू शकत नाही. हा मंत्र म्हणून बाबासाहेबांनी जो मंत्र दिला देशाला, केवळ दलिताला नाही दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे जे हा जो मंत्र बाबासाहेबांनी देशातील तमाम लोकांना दिलेला आहे त्याचं अनुकरण बाबासाहेबांचा बौद्ध समाज करतो आहे. आणि या संघर्षातूनच प्रगतीच्या दिशेने सर्व अडथळे पार करून आंबेडकरी समाजाची वाटचाल प्रगतीच्या दिशेने सुरू आहे. अडथळे अनेक आहेत, येत राहतील, पण त्याला न जुमानता आंबेडकरी समाजाची वाटचाल डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचं शस्त्र घेऊन, भगवान बुद्धाच्या धम्माचं शस्त्र घेऊन प्रगतीच्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे. आज या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं, हा जो नामांतर दिला, तुम्ही त्याला नाव विस्तार म्हणता, मी त्याला नामांतर म्हणतो. आधी काय नाव होतं? मराठवाडा विद्यापीठ. आता काय झालं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे नाम नामांतर झालं ना. तेव्हा दिशाभूल न करतात, नामविस्तार न म्हणता नामांतरच, मी सतत नामांतरच म्हणतो आहे. तेव्हा नामांतर लढ्यामध्ये शहीद झालेल्या तमाम भीमसैनिकांना माझ्यातर्फे, पीपल्स रिपब्लिक पक्षातर्फे मी हार्दिक श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आंबेडकरी जनता, आता अनेक लोक म्हणतात की नामांतराचं श्रेय घेण्याचा प्रयत्न अनेक लोक करतात. हा म्हणतो माझ्यामुळे झालं, तो म्हणतो माझ्यामुळे झालं, पण खऱ्या अर्थानं नामांतरा या आंबेडकरी समाजाच्या त्यागातून, बलिदानातून नामांतराचा सूर्य उगवला आणि मराठवाडा विद्यापीठाला परमपूज्य बाबासाहेबांचं नाव मिळालं. हा मराठवाड्यातील जनतेचा, आमच्या बहुजन समाजाचा आणि समतावादी जी काही मंडळी असेल त्या सर्वांचा हा विजय आहे. तेव्हा कोण विजयी झालं, कोण पराभूत झाला हा भाग नाही आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या माध्यमातून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्याय ही जी दीक्षा देशाला दिली, त्याचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे आंबेडकरी जनतेने केलेल्या नामांतराचा लढा सोळा वर्षापर्यंत आणि त्यातून निर्माण झालेलं हे विद्यापीठ हा आमच्या विद्यापीठासाठी मोठा गौरवाचा क्षण आहे. त्यामुळे नामांतराच्या या मंगलदिनी मराठवाड्यात मराठवाड्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील, देशातील तमाम जनतेला मी नामांतर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि अशाच प्रकारचा संघर्ष अव्याहतपणे जर सुरू राहिला तर निश्चितपणे बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं सामाजिक लोकशाहीचं स्वप्न, सामाजिक समतेचा संघर्ष आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास वाटतो. नामांतर दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.
सर, नामांतर झालं, नामांतर नंतरचे तेहतीस वर्ष ह्याच्याकडं क कसं बघताय तुम्ही?
नाही, कसं आहे ते अनेक वर्षाच्या संघर्षाचे नामांतर एक टप्पा होता. याच्यापूर्वी देखील रिपब्लिकन पक्षाचे अनेक मोठमोठे आंदोलनं झालीत. मग दादासाहेब गायकवाडाच्या नेतृत्वातील भूमिहीनांचा सत्याग्रह असेल, नंतर ही रीडर्स रीडर्सचा आंदोलन असेल, अशी अनेक आंदोलनं झाली. त्या सातत्याने आंबेडकरी समाज संघर्षासाठी नेहमी सज्ज असतो. काल परवा परभणीला बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या जे स्मारकाचं जे विटंबना झाली, समाज पेटून उठला. तेव्हा सातत्याने कोणत्या ना कोणत्या निमित्तानं आंबेडकरी समाज सतत आंदोलित होत असतो, त्याला सांगावं लागत नाही. इथे आंबेडकरी समाजाचा प्रश्न जो आहे हा सतत आंदोलन करणारा असतो. नाम केवळ नामांतरापासूनच नाही तर अनेक वर्षापासून अव्याहतपणे हे आंदोलन सुरूच आहे. आता कधी आंदोलनामध्ये आता चळवळीमध्ये उच्चावस्था येतच राहतात, कमी जास्त होत राहतात, पण तरीही गटागटामध्ये विखुरलेला पक्ष जरी असेल पण समाज मात्र सतत सातत्याने आंदोलनामध्ये आहे. त्याच्यामुळे या माध्यमातूनच आंबेडकरी जनतेची विकासाकडे, प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. ही मोठी उपलब्धी आहे. संघर्षातून प्रगती हा आंबेडकरी आंदोलनाचा मोठा भाग आहे. त्यामुळे अनेक वर्ष झाली. आता काही लोक प्रश्न असा विचारतात की धम्मदीक्षेपासून काय प्रगती केली? आता आम्ही जे दिसतो आहोत, समाज जो दिसतो आहे, हे क्रांतिकारी परिवर्तन साधी गोष्ट नाही आहे ना.
जे हजारो वर्षावर जे प्राप्त नाही करू शकलो आम्ही, ते केवळ धम्मदीक्षेनंतर प्राप्त केलं समाजाने. आलं का लक्षात? नामांतराच्या आंदोलनात देखील जे अनेक वर्षामध्ये आम्ही प्राप्त केलेलं होतं ते नामांतराच्या आंदोलनातून, त्यागातून, बलिदानातून प्राप्त केलं. तर संघर्ष करावाच लागेल. काही लोकांना आहुती द्यावा लागतील, काही लोकांना सर्व त्याग करावा लागेल, पण त्यातूनच समाज सातत्याने प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत राहील असा मला विश्वास वाटतो. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारणं की बाबा या नामांतरानंतर काय, अनेक गोष्टी या नामांतरानंतर शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये क्रांतिकारी बदल झाला पाहिजे. आमच्या बेरोजगार तरुणांच्या हातांना काम मिळालं पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. शेतीसाठी बाबासाहेबांनी इतके महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत, हे विसरून चालणार नाही. आलं का लक्षात? शेतीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. तर पस्तीस मिनिटाला एक शेतकरी आत्महत्या आमच्या देशाचं दुर्दैव असं आहे. ज्याला आम्ही अन्नदाता म्हणतो तो शेतकरी देशामध्ये पस दर पस्तीस मिनिटाला एक शेतकरी आत्महत्या करत असतो. किती भयानक स्थिती आहे. आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही सूचना केल्या होत्या, आजही तेवढ्याच त्या लागू जर केल्यात तर शेतकऱ्यांच्या देशातील आत्महत्या निश्चितपणे थांबतील. हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. अनुसूचित जाती जमाती ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. आरक्षणाचं धोरण योग्य रीतीनं राबवलं जात नाही. दरवर्षी जे बजेट, राज्याचं बजेट सादर, केंद्राचं जे अर्थसंकल्प सादर होतो त्याच्यावर तरतूद केली जाते. अनुसूचित जातीकरता, अनुसूचित जमातीकरता, ओबीसी करता. आमची मागणी अशी आहे की अनुसूचित जाती जमातीकरच्या आर्थिक तरतुदीचा कायदाच सरकारने वेगळा कायदा केला पाहिजे. वेगळा कायदा, हां, जाती जमातीसाठी वेगळा सरकारने कायदा केला तर कायद्यानुसार काम झालं पाहिजे. आता सरकारला येईल त्या पद्धतीनं ते तरतूद करतात त्यांच्या पद्धतीनं, पण कायदा जर झाला तर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये किती तरतूद करायला पाहिजे याचा कायदा असला तर कंपल्सरी सरकारला करावाच लागेल. आणि वळवला जातो निधी. अनुसूचित जाती जमातीकरता जो निधी असतो तो कधी इकडे वळवला जातो, कधी ते मागे वेळेस मी जेव्हा होतो तेव्हा एक हजार रुपये, एक हजार कोटी रुपये अनुसूचित जातीचे आणि एक हजार कोटी रुपये जमातीचे हजार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी वळवण्यात आले होते. आम्ही विरोध केला. तुम्ही अनुसूचित जातीच्या करता असलेला एक हजार कोटी रुपयाचा निधी किंवा अनुसूचित जमाती करता असलेला एक हजार कोटी रुपयाचा निधी जर तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी वळवणार असाल तर दलिताच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे का ते? अनुसूचित जाती शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे का? आम्ही ते वळ बंद करायला लावला, माघार घ्यायला लावले. तेव्हा कायदा पाहिजे. अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भामध्ये जी तरतूद करायची त्याच्याकरता एक स्वतंत्र कायदा झाला पाहिजे, आमच्या पक्षाची मागणी आहे आणि तो आम्ही लावून धरणार आहोत. असे अनेक प्रश्न आहेत. झोपडपट्ट्याचा प्रश्न आहे. नंतर आपल्या मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, आमच्या वतनी जमिनीचा प्रश्न आहे, महारत्नाचा प्रश्न आहे. अनेक आमच्या पक्षाची मागणी आहे की अतिक्रमण ज्यांनी शेतकरी जमिनीवर किंवा गावरान जमिनीवर ज्यांनी अतिक्रमण केलं त्याला त्या जमिनीचे मालकीपट्टे मिळाले पाहिजेत. आता जे आर्की अतिक्रमण केलं पण ते भोगवटदार आहेत, आलं का लक्षात, ते जमिनीचे मालक नाही, जमीन मालक सरकार आहे. त्याच्यामुळे मग ती झोपडपट्टी असेल किंवा शेती असेल, शेती जमीन असेल, इथे जे अतिक्रमण केलं आहे त्याचे मालकी पट्टे अतिक्रमणधारकांना मिळाले पाहिजेत. आणि सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट अशी की हा भूमिहीन शेतमजूर जो आहे हा जवळजवळ पंच्याण्णव टक्के दलित समाजाचा, दलितांच्या समाजाचा, आणि त्यामुळे सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. ही उपेक्षा जी आहे, कोणतंही सरकार आलं तर या संदर्भामध्ये अनुसूचित जाती जमातीची जी उपेक्षा केली जाते ती थांबली पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना देखील त्यांच्या झोपडीचे मालकी पट्टे मिळाले पाहिजेत, कारण झोपडीमध्ये राहणाऱ्या लोकांना भोगवटदार म्हणून त्या टॅक्स वगैरे घेता तुम्ही, पण त्यांना मालकीपट्टे नसल्यामुळे ज्या जमिनीवरचा झोपडा आहे त्या जमिनीचा मालकीपट्टा त्यांच्या नावावर नसल्यामुळे त्यांना जर घर मोठं बांधायचं असेल, सुधारणा करायचं असेल, बॅ कर्ज घ्यायचं असेल बँकेत मिळत नाही, कारण जमिनीचे मालक ते नाही, जमीन मालक सरकार आहे. वरचा इमला तुमचा आहे पण जमीन सरकारची आहे. ज्या जमिनीवर अशा प्रकारच्या लोक गरीब लोकांनी अतिक्रमण केलं आहे त्याला त्या जमिनीचे आज जे भोगवटदार आहेत त्याला जमिनीचा मालकी पट्टा देण्यात ते आवश्यक आहे, जेणेकरून जमिनीचा पट्टा जर मिळाला तर ते जमिनीचे मालक होतील आणि मग बँकेकडून कर्ज घेऊन आपण चांगल्या प्रकारची घरं ते बांधू शकतील. ही आमच्या पक्षाची मागणी आहे. तेव्हा या संदर्भामध्ये असे अनेक चांगले कार्यक्रम आमच्या पक्षाचे आणि अन्य अत्याचार प्रश्न आहेतच. सरकार कुणाचं आलं तरी अन्य अत्याचार, आता बघा तिथे आमच्या परभणीला काय झालं, आमचा तो सूर्यवंशी नावाचा तरुण पोलीस कस्टडीमध्ये मारला गेला. किती भयानक गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्री म्हणतात की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता म्हणून, पण त्याचा जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट मी पाहिला आहे.
तो कोणता रिपोर्ट म्हणतात त्याला, हो, तो पी एम रिपोर्टची मी कॉपी पाहिली आहे. ते पी एम रिपोर्ट मारहाणीमध्ये मृत्यू झाला लिहिलं आहे, मल्टिपल इंजुरीज असं लिहिलेलं आहे. आणि मारहाणीमध्ये मृत्यू झाला तरी मुख्यमंत्र्याला पोलीस डिपार्टमेंट त्यांची दिशाभूल करून मुख्यमंत्रीची दिशाभूल केली जाते आणि त्याचे मुख्यमंत्री म्हणतात की बा श्वासोश्वासाचा त्रास असल्यामुळे त्याचा मृत्यू झाला, असं नाही आहे. म्हणून आम्ही मागणी केली की न्याय न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली या संदर्भातली चौकशी समिती आपण नेमावी आणि त्याला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे. बरं,
सर, आपण बोललात की समाज आणि चळवळ जागृत आहे. निश्चितच आपण बघितलं पर परभणीच्या प्रकरणामधून समाज जो रस्त्यावर आला, सूर्यवंशी ॲडव्होकेट सूर्यवंशी हो म्हणजे हो सोमनाथ सूर्यवंशी, सॉरी सोमनाथ सूर्यवंशी हा बौद्ध समाजाचा नव्हता सर.
प्रश्न तो नाही आहे.
नाही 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 तो नाही, म्हणजे म्हणजे बौद्ध समाज रस्त्यावर उतरतो सगळ्यासाठी, तो विषय नाही. आपण समाज म्हणजे आहे याच्यावर जागृत आहे, परंतु तो समाज जागृत शासनकर्ती जमात बनत नाही. आणि ह्याचं म्हणजे रिझन काय, तर आपण वेळोवेळी ऐक्याची भाषा करता, <laughs> आपलेच म्हणजे सहकारी मित्र, तुम्ही मित्र म्हणता आठवले साहेबांना, तेही म्हणताय, मग घोडं अडतंय कुठं? ऐक्याचं घोडं म्हणजे समाज होत नाही, आपलं मतात परिवर्तन होत नाही. हा हा जो आपला जो समाज आहे एकत्रित होतो आहे, संघर्ष करतो, मग तर मतामध्ये परिवर्तित होत नाही. याला कारण कोण आहे त्याचं क म्हणजे काय म्हणतात मारेकरी कोण आहे? आपण स्पष्ट वक्ते आहात, तर या ठिकाणी आपण उल्लेख केला तर बरं होईल, समाजाला ते कळल.
कसं आहे ते, कोणताही समाज एक संघ नसतो. आता देशातील ब्राह्मण समाज, देशामध्ये जेवढे पक्ष आहेत त्या सर्व पक्षात ब्राह्मण समाज दिसते. ओबीसी समाज वेगवेगळ्या जातीमध्ये विखुरलेला आहे, तो देखील एक संघ नाही आहे. बाकी समाज एक संघ आहेत की नाहीत हा महत्त्वाचा प्रश्न नाही आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितलं की आमची आमचा समाज शासनकर्ती जमात झाला पाहिजे, भिंती भिंतीवर लिहून टाका. आता शासनकर्ती जमात म्हणजे सरकारच बनवणं असं आवश्यक नाही आहे. शासनकर्ती जमात बनवणे शासनात आणि प्रशासनामध्ये मोक्याच्या जागी आमची माणसं गेली पाहिजे, जेणेकरून समाजाला न्याय मिळेल, ही ती भूमिका होती. तर त्यामुळे काय होऊन राहिलं की राजकीय सामाजिकदृष्ट्या आम्ही एकच आहोत सर्व, आलं लक्षात. पण राजकारणामध्ये ही जी तुतू मयमय जी सुरू आहे हे थांबवणं आवश्यक आहे आणि हे करण्यासाठी आमचे सातत्याने प्रयत्न सुरू आहे. आता रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य, त्याच्या पलीकडे जाऊन मी म्हणतो की दलित समाजाचं ऐक्य. दलितांमध्ये फक्त बौद्ध दलित महाराज नाही आहेत. अनुसूचित जातीमध्ये जेवढ्या जाती जाती येतात त्या सर्वांना एकत्रित करणं हे आमच्या रिपब्लिकन पक्षाचं ध्येय आहे. म्हणजे रिपब्लिकन ऐक्य म्हटलं की फक्त आंबेडकरी समाजाचंच ऐक्य किंवा बौद्धांचंच ऐक्य ही भूमिकेच्या पलीकडे जाऊन रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य म्हणजे अनुसूचित जातीमध्ये जेवढ्या जाती येतात त्या सर्व जातींना एका सूत्रामध्ये कसं बांधता येईल आणि रिपब्लिकन पक्षाच्या छत्रछायाखाली कसं आणता येईल हा आमचा प्रयत्न सुरू आहे. या दृष्टिकोनातून आमच्या जे सहकारी जे रिपब्लिकन नेते आहेत त्यांनी देखील असा प्रयत्न केला पाहिजे आणि करण्यासाठी ज्या काही आवश्यक बाबी असतील त्या करण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणा दाखवला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. तेव्हा रिपब्लिकन ऐक्य म्हणजे फक्त बौद्धांचं ऐक्य, दलितांचं ऐक्य झालं. दलित म्हणजे काय, फक्त भारत दलित आहेत का? मातंग आहे, चर्मकार आहे, ढोर आहे, भंगी आहे, मेहतर आहे, अशा ज्या जाती आहेत अनुसूचित जातीमध्ये जेवढ्या जाती मोडतात तिथपर्यंत रिपब्लिकन पक्ष पोहोचला पाहिजे आणि या सर्वांना रिपब्लिकन पक्षाच्या समतेच्या निळ्या ध्वजाखाली आणलं पाहिजे. ही भूमिका घेऊन आमचा पक्ष वाटचाल करत आहे. हीच भूमिका रिपब्लिकन नावानं काम करणारे जेवढे आमचे मित्र असतील त्यांनी देखील अशी भूमिका घेऊन जर एक एकजुटीनं जर आम्ही प्रयत्न केले तर एक चांगली ताकद निर्माण होईल आणि जे शक्ती असते तिथे मित्र संपतात. गोड असला की मुंगळे लागतात. ऐक्याची ताकद निर्माण झाली तर निश्चितपणे इतर जे पांगलेले समाज आहेत ते देखील रिपब्लिकन पक्षाच्या एकजुटीच्या झेंड्याखाली आल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास. त्या दृष्टिकोनातून आमच्या रिपब्लिकन नेत्यांनी एक चांगली भूमिका घ्यावी. आम्ही तयारच आहोत, प्रश्नच नाही. इतर जे नेते स्वतःला रिपब्लिकन होतात त्यांनी देखील त्या दृष्टिकोनातून चांगली भूमिका घ्यावी. आणि हे जर झालं तर म्हणजे रिपब्लिकन पक्ष फक्त बौद्धापुरता मर्यादित राहता कामा नये, तर अनुसूचित जातीमध्ये जेवढ्या जाती येतात त्या सर्वांना आपल्यासोबत घेऊन त्यांच्यामध्ये आंबेडकरवाद पोहोचवण्याचं काम, आंबेडकरी विचार पोहोचवण्याचं काम करण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी आमच्या सर्वांची आहे. ते काम जर आम्ही केलं तर रिपब्लिकन पक्ष, तुम्ही जे म्हणता की शासनामध्ये शासनकर्ती जमात त्या दिवशी खऱ्या अर्थानं बनेल. आता शासनकर्ती जमात म्हणजे मुख्यमंत्रीच बनलं पाहिजे, सरकारच असलं अशाचा भाग नाही आहे. तर त्या माध्यमातून सरकार असो की सरकार कोणाचं जरी असेल तरी सरकारवर आमचा असा दबाव निर्माण झाला पाहिजे की आपल्या ज्या काही न्याय मागण्या असतील त्या मागण्या आपल्याला पदरात पाडून घेता आल्या पाहिजे, एवढी ताकद आपली निर्माण झाली पाहिजे. म्हणजे सत्ता असो की नसो पण सत्तेमध्ये जो कोणी असेल त्याला आपल्या मागण्यांसाठी त्यांना मागण्या मंजूर करण्यासाठी बाध्य करणं एवढी तरी ताकद आपल्यामध्ये आली पाहिजे. आणि म्हणून शासनकर्ती जमात बनणं हे आमचं अंतिम स्वप्न आहे, अंतिम लक्ष आहे. पण त्याही पलीकडे जाऊन या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रणित समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्यायाचा विचार प्रस्थापित करणं हे त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. हेच प्रस्थापित करण्यासाठीच आम्हाला सत्ता हवी आहे, शासनकर्ती जमात व्हायची आहे. सामाजिक आमच्या देशात राजकीय लोकशाही निर्माण झाली, <clears throat> आर्थिक लोकशाही निर्माण झाली, पण सामाजिक लोकशाही निर्माण झाली नाही. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की आमच्या देशामध्ये राजकीय लोकशाही सत्तेचाळीस निर्माण झाली एकोणीसशे पन्नासपासून, पण खऱ्या अर्थानं आमच्या देशामध्ये जी सामाजिक लोकशाही निर्माण व्हायला पाहिजे. सामाजिक लोकशाही म्हणजे काय? समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय. हे सामाजिक लोकशाही निर्माण करणं यासाठी सत्ताधारी जमात बनणं हे नितांत आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून आता प्रत्येकाचे वेगवेगळे प्रयत्न सुरू आहेत, पण एकजुटीने प्रयत्न केले त्याला चांगलं यश लाभेल. प्रत्येक रिपब्लिकन नावानं काम करणं, प्रत्येक आपापल्या पद्धतीने काम करतो आहे, शांत नाही बसला आहे, काम करतो आहे, त्या सर्वांचं अभिनंदन करतो. पण एकरूप एक एकजुटीने प्रयत्न जर केले तर मोठं यश समाजाच्या पदरात पडेल आणि बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक लोकशाहीचं स्वप्न निश्चितपणे साकार झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
हे होते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, ज्यांनी की एके हे फक्त आंबेडकर चळवळीचं न होता दलित ऐक्य झालं पाहिजे अशी त्यांनी भूमिका मांडली आहे. कॅमेरामन कलिंदर स लॉर्ड बुद्धा टी व्हीसाठी विनोद, औरंगाबाद. जय भीम.